नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. हिवाळा म्हणजेच थंडीला सुरुवात झालेली आहे आणि बऱ्याच जणांचे कमेंट्स येत होते आणि लोक विचारत होते की केस खूप गळत आहेत किंवा स्किन खूप ड्राय झाली आहे, तर अशासाठी काही डाएट सांगा. आणि आपण प्रत्येक सीझननुसार मी डाएट सांगतच असते. आपल्या टिप्स या सगळ्या आपल्या चॅनलवर असतात आणि त्या जर तुम्हाला बघायच्या असतील तर चॅनल पटकन सबस्क्राईब करा. आता थंडीमध्ये हवेमधली जी ड्रायपणा किंवा जो एक कोरडेपणा असतो, रुक्षपणा असतो, हा यामुळे काय होतं की केस आणि स्किनसुद्धा रुक्ष व्हायला सुरुवात होते, ड्राय व्हायला सुरुवात होते आणि केस गळणं, केस तुटणं किंवा कोंडा होणं यासारखे भरपूर केसांचे काही आजार असतील किंवा स्किन खूप ड्राय पडणं आणि खाज सुटणं यासारखे आजार हे चालू व्हायला सुरुवात होते. आणि म्हणूनच फक्त एक्सटर्नली म्हणजे मॉइश्चरायझर लावणं स्किनला हा तर चांगला पर्याय आहेच, किंवा केसांची योग्य निगा राखणं किंवा तुम्ही शॅम्पू किंवा कंडिशनर कोणता वापरता यावर तर आहेच, पण फक्त एक्सटर्नली याची काळजी घेऊन फारसा उपयोग होत नाही, तर तुम्हाला आहारामध्ये बदल करावे लागतात की ज्या योगे केस किंवा स्किन जी आहे आपली यामध्ये बराच फरक पडेल. तर आता काय बदल करायचे किंवा काय खायचं हे मी सांगते. तर ड्रायनेस घालवण्यासाठी बेसिकली थंडीमध्ये ड्रायफ्रूट्स खूप महत्त्वाचे असतात. आता ड्रायफ्रूट्स म्हणजे काय, तर बदाम 6 ते 7 भिजवलेले बदाम किंवा 3 ते 4 अक्रोड हे तुम्ही रात्री भिजत घालून सकाळी तुम्ही जर आहारामध्ये घेतले तर खूप छान याचा फायदा होतो. यामुळे स्किन किंवा केस जे आहेत यांचा ड्रायनेस जो आहे हा कमी होतो आणि हे पचायलाही हलके जातात. त्यामुळे ड्रायफ्रूट्स तुमच्या आहारामध्ये थंडीमध्ये नक्की इन्क्लूड करा. आता दुसरं काय, तर फळं. हिवाळ्यामध्ये युजली बाजारामध्ये फळं, भाज्या, पालेभाज्या भरपूर येतात आणि म्हणूनच फळं जी सीझनल सगळी फळं आहेत ही थंडीमध्ये भरपूर तुम्ही घ्या, कारण फळांमध्ये अर्थातच विटॅमिन्स असतात, मिनरल्स भरपूर असतात. संत्री, पपई यासारख्या फळांमध्ये विटॅमिन सी असतं, अँटीऑक्सिडंट्स असतात की ज्यामुळे काय होतं, आपली स्किन ही चांगली राहायला मदत होते, केस गळायचे कमी होतात आणि म्हणूनच यासारखी फळं, विटॅमिन सी युक्त आहार हा जास्तीत जास्त घेतला पाहिजे. तर ही सगळी फळं झाली, तुम्ही डाळिंब खाऊ शकता, यानंतर पेरू, पेर हे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि फळांमध्ये युजली अँटीऑक्सिडंट्स हे भरपूर असतात की ज्यामुळे थंडीमध्ये सुद्धा इम्युनिटी वाढायलाही मदत होते आणि स्किन आणि केसांसाठी सुद्धा अतिशय चांगलं. त्यामुळे फळं भरपूर खा. नंतर काय आहे तिसरा, तर ते म्हणजे पालेभाज्या. थंडी आणि पालेभाज्या हे जे कॉम्बिनेशन आहे ना, हे खूप एक काय म्हणू शकतो आपण त्याला अतूट अशी ही जोडी आहे, कारण थंडीमध्ये पालेभाज्या या भरपूर ताज्या चांगल्या येतात, बाजारात मिळायला सुरुवात होते आणि म्हणूनच पालेभाज्यांमध्ये विटॅमिन्स, मिनरल्स, कॅल्शियम, आयर्न हे भरपूर प्रमाणामध्ये असतं, फायबर्स भरपूर प्रमाणामध्ये असतं. आणि हिवाळ्यात कसं होतं की युज्वली भूक जास्त लागते, तर पालेभाज्या ज्या आहेत हे तुम्ही तुमच्या आहारामध्ये जर इन्क्लूड केल्या तर तुमचं पोट साफ व्हायला सुद्धा मदत होते. आणि अर्थात म्हणजे केसांची आणि स्किनची काळजी तर घेतलीच जाते, कारण पालेभाज्या म्हटलं की यामध्ये आयर्न भरपूर, त्यामुळे ज्यांना हिमोग्लोबिन कमी असेल किंवा ज्यांना थकवा येतो यांच्यासाठी खूप चांगला आहे. केस गळण्याचं प्रमाण कमी होतं, कारण ज्यांचं हिमोग्लोबिन कमी आहे, बेसिकली आयर्न ज्यांना डेफिशियन्सी आहे त्यांच्यामध्ये केस गळण्याचं प्रमाण हे खूप जास्त असतं. त्यामुळे पालेभाज्या भरपूर घ्या, जेवढे विटॅमिन्स आणि मिनरल्स घ्याल तेवढी केसांसाठी आणि स्किनसाठी अतिशय चांगला आहे. अर्थात आता आपल्याला बरेचसे ओके कमेंट्स येत आहेत. ओके, चहा कॉफीबद्दल काय? चहा कॉफीबद्दल सगळ्यात महत्त्वाचं, थंडी म्हणजे आपल्याला काय की गरम चहा कॉफी ही खूप वारंवार होते. चहा कॉफी घ्यायला हरकत नाही, पण प्रमाण त्याचं लिमिटेड ठेवा, शक्यतो साखर घालू नका. जर तुम्ही वेट लॉस तुमचं जर गोल असेल किंवा तुम्ही जर वेट लॉस डाएटवर असाल, तुम्ही हेल्थ कॉन्शियस असाल तर विदाऊट साखरेचा चहा घ्या. आणि दिवसातून एक 2 किंवा 3 कप छोटे एवढंच ते रेस्ट्रिक्ट ठेवा, खूप जास्त घेऊ नका. याऐवजी तुम्ही गरम पाणी, ग्रीन टी यासारखी घेऊ शकता किंवा आजकाल बरेचसे हर्बल टी असतात तर ते तुम्ही घेऊ शकता. आणि रात्रीच्या जेवणामध्ये तुम्ही पालेभाज्यांचं, मी आत्ताच पालेभाज्यांविषयी सांगत होते, तर तुम्ही ते भाज्यांचं सूप इन्क्लूड करू शकता की जेणेकरून तुम्हाला सगळा त्याचा फायदा होईल, म्हणजे इम्युनिटी तर वाढेलच आणि प्लस केसांसाठी आणि स्किनसाठी सुद्धा याचा चांगला फायदा होईल. तर ओके, आत्ताच एका ताईंनी कोणीतरी मेसेज टाकला होता की केसामध्ये कोंडा होतो. तर येस, मी सुरुवातीलाच सांगितलं की हिवाळ्यामध्ये केस गळणं, ड्रायनेस जो असतो हवेमधला, काय म्हणतो आपण त्याला, वृक्ष जी काही हवा असते, तर यामुळे सुद्धा स्काल्प ड्राय पडतो आणि कोंडा व्हायला सुरुवात होते. आणि म्हणूनच रेग्युलर ऑइलिंग खूप महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही खूप फ्रिक्वेंटली जर हेअर वॉश करत असाल तर तसं करू नका. आठवड्यामधून 2दा हेअर वॉश केलं तरीसुद्धा चांगलं असतं, म्हणजे तरीसुद्धा ते तुम्हाला सफिशियंट आहे. काही जणांना खूप सवय असते फ्रिक्वेंटली हेअर वॉश करण्याची, तर खूप जास्त शॅम्पू किंवा कंडिशनर लावूनसुद्धा केस ड्राय होऊ शकतात, कोंडा होऊ शकतो. आणि म्हणूनच तुम्ही जेव्हा एक्सटर्नली काही लावता तर हे केमिकल्स असतात किंवा खूप जास्त केमिकलयुक्त शॅम्पू किंवा कंडिशनर याचा वापर जास्त करू नका. त्याने सुद्धा केस किंवा हेअर ट्रीटमेंट्स बेसिकली याने सुद्धा केस खूप जास्त गळतात, ड्राय होतात आणि कोंडा खूप होतो.
बऱ्याच जणांचा अजून मेसेजेस येत आहेत. ओके, तर नाश्त्याला काय खायचं, तर यावर मी डिटेल व्हिडिओ पुढचा बनवणार आहेच आणि त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलवर सबस्क्राईब होणं अतिशय गरजेचं आहे, कारण यासारखेच इन्फॉर्मेशन आपण सारखे देत असतो. तर पुढचा जो काही टीप आहे ती म्हणजे भरपूर पाणी प्यायचं. आपण युजली उन्हाळ्यामध्ये पाणी पितो कारण बॉडी डिहायड्रेट होत असते, पण थंडीमध्ये आपल्याला पाणी पिण्याची इच्छा होत नाही किंवा किंबहुना आपण पाणी प्यायला विसरतो कारण तहान लागत नाही. पण तसं करू नका. 2 ते 2.5 लिटर पाणी हे दिवसभरात गेलंच पाहिजे, कोणताही सीझन असो, एस्पेशली हिवाळ्यामध्ये जेव्हा केस आणि स्किनचा आपला विषय आहे तर पाणी पिणं अतिशय महत्त्वाचं आहे. तुमची बॉडी जी काय आहे ही जर डिहायड्रेट व्हायला लागली, ऑलरेडी ड्रायनेस असतो आणि बॉडी जर डिहायड्रेट व्हायला लागली तर केस गळू शकतात, केस प्रचंड प्रमाणात गळतात, स्किन खूप ड्राय पडते आणि म्हणूनच बेसिकली पाणी भरपूर प्या, अलार्म लावून ठेवा किंवा बॉटल भरून ठेवा आणि दर तासाला एक मोठा ग्लास पाणी एवढं पाणी प्यायला गेलंच पाहिजे. तर नक्की त्याचं तुम्ही अलार्म लावून ठेवू शकता आणि पाणी हे दिवसभरात 2 ते 2.5 लिटर घ्यायचंच आहे. पुढचं म्हणजे काय, आता आपल्याला ओमेगा 3 फॅटी ॲसिड. बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की केसांसाठी आणि स्किनसाठी ओमेगा 3च्या गोळ्या घेऊ शकतो ना. गोळ्या तर तुम्ही सप्लिमेंट्स हे रादर मी नेहमी सांगत असते की सप्लिमेंट जेव्हा घ्यायचे तेव्हा त्याची डिफिशियन्सी असते तेव्हाच घ्यायचे, अदरवाईज तुम्ही आपल्या डाएटमधून हे सगळी जी काही डिफिशियन्सी आहे हे तुम्ही पूर्ण करू शकता. तर मी सुरुवातीला सांगितलं ड्रायफ्रुट्स घ्यायचे, बदाम आणि अक्रोड is a good source of omega 3 fatty acid. आणि परत एकदा तीळ, मी मागचाच व्हिडिओ बनवलेला होता की तीळ म्हणजेच पांढरे तीळ जे आपण म्हणतो त्याला, की ते थंडीमध्ये का घ्यायचे, कारण यामध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड असतं की जे आपण, तुम्हाला आठवतं का की तिळाच्या तेलाने लहान बाळांना मसाज करतात थंडीमध्ये, याचं कारण काय, तर तिळामध्ये कॅल्शियम भरपूर असतं, ओमेगा असतं, त्यामुळे तिळाच्या तेलाने मसाज केल्यानंतर ड्रायनेस कमी होतो, हाडं मजबूत व्हायला मदत होते आणि हेच तीळ आपल्या आहारामध्ये रोज एक चमचा आपण घेऊ शकतो. कसे घ्यायचे, काय घ्यायचे हे सगळं मी आपल्या चॅनलवर सांगितलेलं आहे, तर त्यासाठी पटकन चॅनल सबस्क्राईब करा, सगळी हेल्थ इन्फॉर्मेशन तुम्हाला रोज त्यावर मिळत राहील. तर तीळ, भोपळ्याच्या बिया हे तुम्ही ओमेगा 3 फॅटी ॲसिडसाठी घेऊ शकता. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं की बऱ्याच जणांच्या कंप्लेंट्स येत आहेत की केस गळतात किंवा कोणता म्हणजे खूप डॅन्ड्रफ झालेला आहे तर काय वापरायचं किंवा काय करायचं. ओके, नैना पांडे विचारतात की लॉरियलचा शॅम्पू हा चांगला आहे का? मॅडम, नैना मॅडम, आपण कोणता शॅम्पू चांगला आहे किंवा कोणता नाही यावर चर्चा आता नाही करत आहोत, पण मी यावर एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे. तर त्यासाठी होमिओपॅथी प्रॉडक्ट्स जे आहेत की कोणता शॅम्पू चांगला आहे, कोणता, प्रत्येक शॅम्पूमध्ये केमिकल्स हे असतातच, त्यामुळे तुम्ही एक्सटर्नली काय वापरता, जो तुम्हाला सूट होत असेल तो तुम्ही वापरला तरी हरकत नाही. एवढं सांगू इच्छिते मी की प्रत्येक वेळी शॅम्पू बदलू नका किंवा बेसिकली बाकीचं काही जे काही काय म्हणतो आपण त्याला की खूप एक्सटर्नली तुम्ही जे केमिकल्स वापरता ते अजिबात वापरू नका. ओके, सो तिळाचं तेल तुम्ही घेऊ शकता. तीळ हे तुम्ही आपल्या रोजच्या आहारामध्ये, म्हणजे तुम्ही भाकरी घेत असाल किंवा पराठे असतील, थालीपीठ असेल, दिरडं असेल, तुमचं सॅलेड असेल, कोशिंबिरी असतील, यामध्ये सुद्धा घालून घेऊ शकता. तर हे झालं पाचवा मुद्दा. आणि सहावा मुद्दा की प्रोटीन्स आपल्या आहारामध्ये भरपूर घ्यायचे आहेत. आता प्रोटीन म्हणजे मी नेहमी सांगत असतेच, पण युज्युअली स्किनसाठी आणि केसांसाठी आपल्याला प्रोटीनची अतिशय आवश्यकता असते, कारण केस हे एस्पेशली प्रोटीनपासूनच बनलेले असतात आणि म्हणूनच केसांची काळजी घ्यायची आहे, स्किनची काळजी घ्यायची आहे, तर आपल्याला काय करायचं आहे, तर प्रोटीन आपल्याला भरपूर घ्यायचं आहे. यामध्ये मोड आलेली कडधान्य, तुम्हाला जर पोटाचा त्रास असेल तर तुम्ही शिजवलेली कडधान्यसुद्धा घेऊ शकता, पण मोड आलेली कडधान्य घेतली तर त्यामध्ये प्रोटीनचं प्रमाण हे भरपूर असतं, त्यामुळे ती तुम्ही नक्कीच घेऊ शकता. उकडलेली अंडी घेऊ शकता, यानंतर वरण घेऊ शकता, दही ताक थंडीमध्ये सुद्धा, हिवाळ्यामध्ये सुद्धा तुम्ही घेऊ शकता. उलट हे स्किन आणि केसांसाठी अतिशय चांगलं आहे. फक्त आंबट आणि थंड हे दोन जर तुम्ही क्रायटेरिया पाळले की आंबट आणि थंड घ्यायचं नाही, ताजं लावून घ्यायचं किंवा नॉर्मल टेम्परेचरचं घ्यायचं, तर तुम्हाला नक्कीच त्याचा चांगला उपयोग होईल. आणि अर्थात थंडीमध्ये अजून डाएट कसं असावं, आपला विंटर वेट लॉस प्लॅन कालपासून प्रोग्राम चालू झालेला आहे. अजूनही ज्यांनी एनरोल ज्यांना करायचं आहे, बरेचसे मेसेजेस आज येत आहेत की आत्ता एनरोल केलं तर चालेल का, तर येस तुम्ही करू शकता. त्यासाठी 9370319591 वर तुम्ही मेसेज करू शकता, व्हॉट्सअप करू शकता. आणि त्या winter weight loss diet program जो आहे त्या 21 दिवसाच्या डाएट प्रोग्रामची फी आहे 850 रुपये. तर ते तुम्हाला सगळं तुमच्या व्हॉट्सअपवर येईलच. ओके, प्रोटीनसाठी चिकन घेऊ शकतो का? येस, नक्की घेऊ शकता, पण ग्रिल चिकन घ्यायचं आहे. तळलेलं किंवा बिर्याणी म्हणाला तर असं घ्यायचं नाही आहे. ग्रिल चिकन घेऊ शकता, चिकन सूप घेऊ शकता. आणि प्रोटीनचे भरपूर व्हेजिटेरियन असेल किंवा नॉन व्हेजिटेरियन असेल, भरपूर सोर्सेस आहेत. यावर सुद्धा मी डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, तोही बघा. आणि तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं ही आपल्या चॅनलवर आहेत, त्यामुळे पटकन चॅनल सबस्क्राईब करा. तर पुढच्या शनिवारी भेटूयात अशाच एका टॉपिकवर, अशाच एका विषयावर आपल्या लाईव्ह क्लिनिकमध्ये. हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनल पटकन सबस्क्राईब करा. धन्यवाद.